नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील बऱ्याच मालिकांमध्ये सध्या नवनवीन ट्विस्ट सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मिस्टर अँड मिसेस मुळशी ही स्पर्धा सुरू आहे. तर ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन्ही मालिकांमध्ये सध्या लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या मालिकाच्या आगामी भागामध्ये नेमकं काय घडणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असताना आता स्टार प्रवाह वाहिनीने एक मोठी अपडेट सर्वांसोबत शेअर केली. 10 फेब्रुवारीपासून स्टार प्रवाह वाहिनीवर महत्त्वाचे बदल करण्यात येतील. जाणून घेऊया याबद्दल. गेली 2 वर्ष TRPच्या शर्यतीत 8:30च्या स्लॉटला अधिराज्य गाजवणाऱ्या ठरलं तर मग मालिकेच्या वेळ बदलाचा निर्णय स्टार प्रवाह वाहिनीने घेतला आहे. 10 फेब्रुवारीपासून ठरलं तर मग मालिका एका नव्या वेळेत प्रसारित केली जाणार आहे. आता अर्धा तासाऐवजी सायली अर्जुनची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना पाऊण तास पाहता येणार आहे. ठरलं तर मग मालिका 10 फेब्रुवारीपासून 8:15 वाजता प्रसारित केली जाणार आहे. मालिकेची नवीन वेळ सोमवार ते शनिवार रात्री 8:15 ते 9 अशी असेल. ऋषिकेश जान्हवीची घरोघरी मातीची चुली ही मालिका संध्याकाळी 7:30 ते 8:15 या वेळेत प्रसारित केली जाणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर 10 फेब्रुवारीपासून या दोन मालिका तब्बल 1.5 तास प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. याबाबतची पोस्ट स्टार प्रवाह वाहिनीने इंस्टाग्रामवर शेअर केली. तसेच सध्या रात्री 8 वाजताच्या वेळेत प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रसारित केली जाते. या मालिकेची वेळ वाहिनीकडून बदलण्यात आली आहे. ही मालिका आता सायंकाळी प्रसारित केली जाईल. 10 फेब्रुवारीपासून 7:30 ते 9 असे तब्बल 1.5 तास ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. 10 फेब्रुवारीपासून ठरलं तर मग मालिकेत प्रेक्षकांना सायली अर्जुनची लगीन सराई तर घरोघरी मातीच्या चुलीमध्ये मिस्टर अँड मिसेस मुळशी ही स्पर्धा पाहायला मिळेल.